नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, tait दोन हजार पंचवीस ही एक्झाम आता लवकरच होणार आहे. सर्वजणांना परीक्षेची तयारी कशी करावी व आपल्याला जास्तीत जास्त चांगले मार्क कसे मिळतील या दृष्टीने सर्वांचे प्रयत्न चालू आहेत. त्या प्रयत्नांना आणखीन योग्य आणि अधिक गती मिळण्यासाठी आपल्याला मार्गदर्शन करण्यासाठी हा व्हिडिओ आम्ही घेऊन येत आहोत. निश्चितच या व्हिडिओच्या मदतीनं आपल्याला आपल्या अभ्यासाची दिशा ठरवता येईल. tait दोन हजार सतरा आणि बावीस या दोन्हीमध्ये मी चांगलं यश कसे मिळवलं व अभ्यासाची कोणती पद्धती ठेवली याबद्दल आपल्याला या व्हिडिओमधून माहिती देणार आहोत. अभ्यास करताना, कुठलाही अभ्यास करताना त्याचं निश्चित प्लॅनिंग असावं लागतं, नियोजन असावं लागतं. त्यासाठी काही पद्धतींचा आपल्याला अवलंब करावा लागतो. त्या पद्धती नेमक्या कुठल्या होत्या या मी तुमच्याशी शेअर करत आहे. आपल्याला व्हिडिओ जर आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक्स करा, शेअर करा आणि जर तुमच्या मनात काही प्रश्न, शंका असतील tait दोन हजार पंचवीस बाबतीत तर कमेंट्स करायला विसरू नका. सर्वप्रथम महत्त्वाचा घटक येतो नियोजन. आपण ज्यावेळेस कोणत्याही परीक्षेची तयारी करतो तर त्यामध्ये सर्वात महत्त्वाचं असतं नियोजन. नियोजन कसं, तर नियोजन करताना काही गोष्टीचा आपल्याला विचार करावा लागतो. आपल्याकडे उपलब्ध वेळ, उपलब्ध साहित्य आणि परीक्षेसाठी एकूण किती कालावधी बाकी आहे यानुसार आपल्याला नियोजन करावं लागेल. आता परीक्षा जर चोवीस मे पासून सुरू होत असतील तर आपल्याकडे खूप कमी वेळ उपलब्ध आहे. मग त्या कमी वेळेचा जास्तीत जास्त सदुपयोग आपल्याला कसं करता येईल जेणेकरून आपल्याला एकशे साठ प्लस मार्क tait दोन हजार पंचवीसमध्ये मिळवता येईल. तर त्यामध्ये आपण एक नियोजन हे दिवसानुसार करायचं आहे, साप्ताहिक, मासिक, दैनिक. म्हणजे तुमचं दररोजचं नियोजन कसं असायला हवं, दिवसभराचं नियोजन. त्यानंतर एक साप्ताहिक म्हणजे आठवड्यातून, आता परीक्षा खूप जवळ आलेली, मग आपण साप्ताहिकच्या ऐवजी तीन चार दिवसानंतर एक रिव्हिजन करू शकतो, कारण की रिव्हिजन रिव्हिजनसाठी सुद्धा आपल्याला वेळ द्यायचा आहे. मासिक, आता आपल्याकडे मासिक तर वेळ नाहीच आहे, परंतु आपण त्याला सहा सात दिवसानंतर एक रिव्हिजन देऊ शकतो. त्यामुळं कंटेंट प्रत्येक टॉपिक, बुद्धिमत्ता असेल, गणित असेल, मराठी असेल, इंग्रजी असेल, बालमानसशास्त्र असेल, प्रत्येक घटका घटक हा आपल्या डोळ्याखालून परीक्षा होण्या अगोदर गेला पाहिजे. एका घटकाला आपली दोन तीन वेळेस कमीत कमी रिव्हिजन झालेली पाहिजे. त्यासाठी आपल्याला नियोजन करणं खूप गरजेचं आहे. मग तुम्ही ते विषयवार करा, घटकनिहाय करा, परंतु प्रत्येक घटक आणि प्रत्येक विषय हा तुमच्या डोळ्याखालून दोन तीन वेळेस गेला पाहिजे, म्हणजे त्याचा सराव झाला पाहिजे. टेट दोन हजार पंचवीसमध्ये तुम्हाला जर यश मिळवायचं असेल तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट असेल सराव. म्हणून वेळेचं परफेक्ट आणि पूर्ण नियोजन करा की जेणेकरून तुम्हाला एकशे साठपेक्षा जास्त गुण टेट दोन हजार पंचवीसमध्ये मिळतील. त्यानंतर मी काय केलं आहे, दुसरा मुद्दा सराव. बुद्धिमत्ता आणि गणित विषय जो आहेत तर या विषयाचा प्रश्नांचा जितका जास्तीत जास्त तुम्ही सराव कराल तसे तुमचे ते प्रश्न सोडवण्याची गती वाढेल आणि उत्तराची अचूकता वाढेल. तुमच्या प्रश्न सोडवण्याचा वेग वाढवायचा असेल, प्रश्नांची योग्यता वाढवायची असेल, जर तुमचं उत्तर बरोबर यायचं असेल असं तुम्हाला वाटत असेल तर तुम्हाला सर्वात महत्त्वाचं असेल सराव. प्रत्येक घटकाचा सराव आणि प्रत्येक घटकामध्ये त्या टॉपिकमधील सब टॉपिकचा पण सराव आपल्याला या ठिकाणी करायचा आहे. जर आपण बुद्धिमत्ता विषयाचा सराव करत असेल तर एका घटकावरती कमीत कमी आपल्याकडून हजार हजार प्रश्न सोडवता आले पाहिजे, कारण की जेव्हा तुम्ही तितके प्रश्न सोडवाल त्यावेळेस तो घटक तुमचा पूर्णपणे परफेक्ट झालेला असेल. मग घटक परफेक्ट होण्यासाठी काय सराव. गणित आणि बुद्धिमत्ता या विषयावरती टेटमध्ये आपल्याला बुद्धिमत्तेचे ऐंशी प्रश्न आणि गणिताचे तीस ते पस्तीस प्रश्न येतात. या दोन विषयावरती तुमचं सर्व मेरिट अवलंबून आहे, म्हणून तुम्हाला या विषयांचा सराव करणं खूप गरजेचं आहे. खूप सारे उदाहरण प्रश्न सोडवा, वेगवेगळ्या पुस्तकातून सोडवा, परंतु सराव मात्र तुम्हाला करावा लागेल. टेट दोन हजार पंचवीसच्या यशाचं गमकच सरावात आहे. त्यानंतर विषयनिहाय अभ्यास पद्धती. प्रत्येक विषयासाठी वेगवेगळ्या प्रकारची अभ्यास पद्धती आपल्याला या ठिकाणी अवलंबावी लागेल. विषयानुसार, विषयाच्या घटकानुसार तुम्हाला त्या विषयाचा अभ्यास करायचा आहे. आपल्याला स्मार्ट वर्क करायचं आहे. आपण जर स्मार्ट वर्क केलं नाही तर आपल्याला यश मिळणार नाही, म्हणून आपण स्मार्ट वर्क करणं खूप गरजेचं आहे. आता वाचन आणि सराव, कोणत्या विषयासाठी ही अभ्यास पद्धती आपण अवलंबू शकतो?
मराठी, इंग्रजी आणि मानसशास्त्र या विषयासाठी तुम्ही काय करायचं आहे, कंटेंट वाचायचा आहे फक्त, त्याला रिव्हिजन द्यायचं आहे आणि त्या घटकावरती त्या विषयावरील सराव प्रश्न तुम्ही सोडवायचे. त्यानंतर फक्त सराव कोणत्या घटकाचा आहे, गणित आणि बुद्धिमत्तेला आपण वाचून फायदा आहे का? नाही. तर गणित आणि बुद्धिमत्तेचे गुण तुम्हाला मिळण्यासाठी तुम्हाला ते घटक, ते विषयावरील त्या विषयावरील प्रश्न सोडवणे खूप गरजेचं आहे. मग या विषयासाठी काय अभ्यास पद्धती ठेवायची? फक्त सराव आणि सराव. त्यानंतर जे आहे तर आपला चौथा मुद्दा, घटकनिहाय प्रश्नांचा सराव. काय होतं, तुम्ही जर घटकनिहाय प्रश्नांचा सराव जर केला तर कोणत्या टॉपिकवरती किंवा कोणत्या घटकातील प्रश्नाची काठिण्य पातळी जास्त आहे, कोणते घटक तुम्हाला समजत नाही हे तुम्हाला या ठिकाणी कळेल. बुद्धिमत्तेचे, गणिताचे, मराठी असो, इंग्रजी असो किंवा मानसशास्त्र असो, प्रत्येक घटकाला तुमच्याकडून सराव रिव्हिजन केली गेली पाहिजे आणि त्यांचा रिव्हिजन करण्यासाठी तुम्हाला सराव करावा लागेल. सराव करताना एक गोष्ट लक्षात ठेवायची, वेळ लावून सराव करा प्रश्न सोडवताना, कारण की आपण ज्यावेळेस टेट दोन हजार पंचवीस सोडू, मराठी, इंग्रजी आणि गणिताचा सॉरी मराठी, इंग्रजी आणि बालमानसशास्त्राचे जे प्रश्न आहे ते खूप कमी वेळेत आपल्याला सोडायचे आणि या प्रश्नांचा जो वेळ तुम्हाला उरणार आहे तो वेळ तुम्हाला इकडं गणित आणि बुद्धिमत्तेला द्यायचा आहे. अशा प्रकारे तुम्हाला सराव करावा लागणार आहे. त्यानंतर पाचवा मुद्दा, मागील प्रश्नपत्रिकांचे विश्लेषण. अभ्यास करताना काय केलं, मागील ज्या प्रश्नपत्रिका होत्या त्यांचं विश्लेषण केलं, कोणत्या घटकाला किंवा कोणत्या विषयाला किती मार्क्स आहे, किती वेटेज आहे, कारण की तुम्हाला अभ्यासाची दिशा ठरवायची तर तुम्हाला मागील प्रश्नपत्रिका माहीत असायला हव्यात. आता टेट दोन हजार सतरा आणि टेट दोन हजार बावीस आपण दिलेली असेल, त्या बाबतीत आपल्याला माहिती असेल की कोणत्या संदर्भाचे प्रश्न येतात. टेट दोन हजार पंचवीस I B P S conduct करते, त्यामुळं प्रश्नांचं स्तर व काठिण्य पातळी ही अवघडच असणार आहे, थोडी लेवल हाय असणार आहे, त्यामुळे आपली तयारीसुद्धा त्याच दर्जाची हवी. आपल्याला बँकिंग पॅटर्न या ठिकाणी लक्षात घ्यावं लागणार आहे बुद्धिमत्ता आणि गणितासाठी. या ठिकाणी सरळ सेवा किंवा एम पी सीची बुद्धिमत्ता या ठिकाणी कामाची नाही, त्यामुळं संदर्भ साहित्य वापरतानासुद्धा I B P S पॅटर्ननुसारच तयार केलेली पुस्तकं वापरा.
त्यानंतर आदर्श प्रश्नपत्रिका व ऑनलाईन टेस्ट सोडवण्याचा सराव केला. सर्वांना विनंती असेल, जेवढ्या जास्तीत जास्त टेस्ट तुम्हाला सोडवता येतील तेवढा टेस्ट सोडवा आणि वेळ लावून सोडवा. दोनशे प्रश्न तुम्हाला एकशे वीस मिनिटामध्ये कव्हर करायचे आहेत. मग टेस्ट सोडवताना काय करायचं आहे? बुद्धिमत्तेचे काही प्रश्न असे असतात की जे खूप वेळ खाऊ असतात. त्या वेळ खाऊ प्रश्नांना आपल्याला मॅनेज करता आलं पाहिजे, म्हणजे ते सोडून देता आले पाहिजेत. कारण की बाकीच्या प्रश्नांना तुम्हाला कव्हर करायचे तर या प्रश्नांना तुम्हाला सोडून द्यावं लागेल, तरच तुम्ही ते प्रश्न करू शक करू शकता. बुद्धिमत्ता असा विषय की त्याच्या ऐंशी प्रश्नासाठी आपल्याला तीन ताससुद्धा पुरणार नाही. त्यामुळे सगळेच प्रश्न आपल्याला या ठिकाणी सोडवायचे नाहीत, काही सोडून पण द्यायचे आहेत. मग कोणते सोडवायचे आहेत हे पण आपल्याला ठरवता आलं पाहिजे. आणि हे आपल्याला कधी ठरवता येईल? ज्यावेळेस आपण ऑनलाईन प्रश्नपत्रिका सोडवत. आणि ऑनलाईन टेस्ट सोडवताना सर्वांना माझी विनंती असेल की तुम्ही कम्प्युटरवरती सोडवा, कारण की आपली एक्झाम ही कम्प्युटरवरतीच होणार आहे. त्यामुळं आपलं I hand coordination होण्यासाठी आपल्याला ही गोष्ट खूप गरजेची आहे की आपण ऑनलाईन टेस्ट सोडवण्याचा सराव केला पाहिजे आणि सोडवलेल्या टेस्टचं विश्लेषण करायचं आहे. कुठल्या घटकात आपल्याला जास्त गुण आलेत आणि कुठल्या घटकात कमी गुण आलेत. कमी गुण आलेल्या घटकाला रिव्हिजन द्यायचं आहे, त्याला जास्त वेळ द्यायचा आहे आणि त्याला परफेक्ट करण्याचा प्रयत्न करायचा आहे. अभ्यास करताना महत्त्वाचा एक मुद्दा आहे, दर्जेदार संदर्भ साहित्य वापरणं. कुठलीही पुस्तकं वापरू नका. चांगली आणि दर्जेदार प्रकाशनाची पुस्तकं या ठिकाणी तुम्हाला वापरायची. मराठीसाठी मोरा वरांबे सरांचं पुस्तक तुम्ही रेफर करू शकता. इंग्रजीसाठी शिंदे सरांचे, I B P S पॅटर्नसाठी I B P एसची बँकिंगची प्रश्नपत्रिका असलेली पुस्तकं वापरा इंग्रजीची. त्यानंतर मानसशास्त्रासाठी के सागर सरांचं के सागर प्रकाशनाचं पुस्तक आपण या ठिकाणी वापरू शकता. त्यानंतर गणितसाठी आर एस अग्रवाल सरांचं गणिताचं पुस्तक, बुद्धिमत्तेसाठी ज्ञानदेव वराडे सरांचं खूप छान पुस्तक आहे बुद्धिमत्तेचं, ते तुम्ही या ठिकाणी वापरू शकता. आणखीन सरावासाठी आर एस अग्रवाल सरांचं बुद्धिमत्तेचं पुस्तक आहे, ते सुद्धा छान आहे. आणि बँकिंगच्या झालेल्या प्रश्नपत्रिका असलेली पुस्तकं तुम्ही त्या ठिकाणी घ्या. इंग्रजी, गणित आणि बुद्धिमत्ता या तीन घटकां या तीन विषयांचा सराव त्या ठिकाणाहून आपल्याला खूप छान प्रकारे होईल आणि I B P S pattern काय असेल हे आपल्याला या ठिकाणाहून कळेल. म्हणून म्हणतो, परीक्षेत यशस्वी होण्यासाठी दर्जेदार संदर्भ साहित्य खूप महत्त्वाचे आहे. सर्वांना विनंती असेल की तुम्ही प्रश्न सोडताय, टेस्ट सोडवताय आणि आपल्याला परीक्षेमध्ये निश्चित आणि परिपूर्ण यश मिळवण्यासाठी सर्वात महत्त्वाचं असेल वेळ लावून उदाहरणे सोडविण्याचा सराव. आपण ज्यावेळेस प्रश्नपत्रिका सोडवू, कुठल्या घटकावरील प्रश्न सोडवू, तर त्या ठिकाणी वेळेला खूप महत्त्व द्यावं लागेल. वेळ लावूनच ते सोडवा, कारण की त्यामुळे तुम्हाला वेळेचं नियोजन करता येईल आणि आपले प्रश्न किती वेळात होतात याचा अंदाजसुद्धा तुम्हाला त्या ठिकाणी येईल. म्हणून या ठिकाणी वेळेला खूप महत्त्व द्या. टेट दोन हजार पंचवीसमध्ये यशस्वी होण्यासाठी सराव आणि वेळ या दोन गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं, परीक्षेचं दडपण घेऊ नका. सर्वांनी सकारात्मक विचार करा. शिक्षक होण्याचा निर्धार सर्वांनी मनाशी बाळगा, तरच तुम्हाला यश मिळेल. जोपर्यंत आपण आपल्या मनाशी सकारात्मकता ठेवत नाही, सकारात्मक विचार करत नाहीत, तोपर्यंत आपल्याला यश मिळणं दुरापास्त होतं. म्हणून सर्वांनी लक्षात ठेवा की मी टेट दोन हजार पंचवीसमध्ये शिक्षक होणार. का होणार? तर मी परिपूर्ण अभ्यास करतो आहे, मी माझं शंभर टक्के परीक्षेसाठी देतो आहे, पूर्ण डेडिकेशननं, पूर्ण तन्मनधनाने मी परीक्षेची तयारी करतो. तर साहजिकच आहे, मी या परीक्षेत यशस्वी होणार. आणि जेव्हा जेव्हा तुमच्या मनात नकारात्मक विचार येतील, कंटाळा येईल, तेव्हा फक्त आपल्या आईवडिलांचे कष्ट आपल्या डोळ्यासमोर आणा. आईवडिलांचे कष्ट डोळ्यासमोर आणल्यानंतर आपल्या मनात एक प्रकारची सकारात्मक ऊर्जा निर्माण होईल. मुलांनो, कोणाची बरोबरी तुम्हाला करायची नाही आहे. आपली स्पर्धा ही आपल्याशीच आहे. तो की याने इतका अभ्यास केला आणि आता माझा अभ्यास नाही आहे. प्रत्येकाचा अभ्यास करण्याची वेगवेगळी पद्धती असते. कोणी तीन तास करून यशस्वी होतं, कोणी बारा तास करून, तर कोणी पाच सहा तासाचाही होईल. म्हणून प्रत्येकाची इतरांशी आपली तुलना करू नका. आपला अभ्यास हा योग्य ठेवा, योग्य पुस्तक वापरा, प्रश्नांचा अधिकाधिक सराव करा. आणि जर तुम्हाला आणखीन काही समस्या असतील, काही शंका असतील, तर तुम्ही आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आमचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद आणि सर्वांना टेट दोन हजार पंचवीससाठी खूप साऱ्या शुभेच्छा. जर आपल्याला आमचे व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या काही समस्या असतील तर कमेंटसुद्धा करा. Thank you. सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद.